साधं योग्य पद्धतीने फक्त पाणी नीट पिल्याने सुद्धा अनेक आजारांवरती आपल्याला मात करता येऊ शकते. पाण्याचे काही मूलभूत नियम असे आहेत की पाणी हे नेहमी बसूनच प्यावं. खास करून बायकांना ही सवय असते की स्वयंपाक करताना अंतिम थोडंसं पाणी टाकलं आणि एक दोन घोट पाणी उभ्या उभ्या पिऊन टाकलं. सो उभं राहून पाणी कधीही प्यायचं नाही, पाणी हे नेहमी बसूनच प्यावं. दुसरी गोष्ट म्हणजे जेवताना जेवणाच्या 20 मिनिटं आधी आणि जेवणाच्या 20 मिनिटांनंतर पर्यंत एक घोटही पाणी प्यायचं नाही. जर का घास गिळायला त्रास होत असेल तर तुम्ही जेवणामध्ये गाईच्या दुधापासून बनवलेलं ताक घेऊ शकता, पण जेवताना पाणी पिऊ नये. आणि दिवसभरातनं किमान 3.5 लिटर पाणी पोटामध्ये जावं हे आवश्यक आहे. सुरुवातीला जर का समजा सवय नसेल तर सुरुवातीला थोडंसं युरिनेशन वाढेल, पण नंतर ते नॉर्मल व्हायला मदत होईल. एवढंच जरी केलं तरी खूप तुम्हाला तब्येतीमध्ये फरक जाणवेल. करून बघा आणि आपला अनुभव कळवा.